बरोबर गॅरंटी.
ये कितने साल चल सकता है?
3.
याचं 3 वर्षाची गॅरंटी आहे तुम्हाला.
3 वर्ष. 3 वर्ष हो.
3 वर्ष तुम्हाला याला वापरता येतं.
बर.
आणि याला पंचिंग सुद्धा आलेली आहे, आता डायरेक्ट पंच करू शकता तुम्ही.
बर.
हे असं तडे पडत नाही याला.
नाही, तडे पडत नाही, वर्जिन मटेरियल आहे.
नाही, वर्जिन मटेरियल आहे, त्याच्यामुळे याला तडे पडणार नाही आणि कंपनी याला 3 वर्ष वॉरंटी देते.
3 वर्ष त्याची वॉरंटी आहे.
किती फुटाचं बंडल?
200 फूट, 60 मीटर.
किती रुपयाला?
ते जाईल तुम्हाला 2.5.
2500.
हो.
200 फूट.
काय?
200 फूट.
200 फूट. 200 फूट.
200 फूट,
हे 75 mmचं का?
75 mmचं.
आणि चोपण्यान टाकेले.
हो.
बरं भाऊ, खाली सबमेन टाकताय, वरून वर घे.
हा ना, आपलं उसना वावरच आहे, चांगले नाही.
हा,
उसना वावर गोळ्या करायला वांदा नाही. आपला उसना वावरच पडा.
बरोबर आहे ना.
म्हणजे पाईपलाईन कोणी टाकायला काम नाही, गोळ्या करले वाले.
काम नाही.
काम नाही ना, PVC ला पूर्ण ऑप्शन आहे ते.
मग ते
तुमचं काम झाल्यानंतर गोल करून परत ठेवून द्या, तरी अडचण नाही होत. त्याकडे डीलरशिप आहे, तुम्ही यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
मी चालेल ना, 2 इंची नाही.
हो,
2 इंची सबमेन
बस.
2 इंच.
बनायच बाबा.
मग
20 mm मध्ये आहे
किती आहे?
आणि हे तुमचं क्लास 1 आहे, 0.5.
हा हा,
तुम्हाला काय पाहिजे तो नेमका?
पपईसाठी.
पपईसाठी 20 mm कुठलेही वापरा.
हा,
हे 1000 मीटरचं आहे, 0.5चं आहे.
1000 मीटर.
हे 500 मीटर आहे, 1000 मीटर.
देखतो.
क्वालिटी जबरदस्त आहे, त्याला काही अडचण नाही. मी एरिया इंजिनियर आहे. आपली कंपनी जळगाव MIDC मध्ये आहे आणि आपलं जे प्रोडक्ट आहे ते ISI मध्ये पण आपण बनवतो, त्याच्यानंतर नॉन ISI मध्ये पण प्रोडक्ट बनवतो. ISI मध्ये याला 80% अनुदान अवेलेबल आहे. हे 16 mmचं. त्याच्यानंतर 20 mm लॅटरल पण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपण एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे, हे 20 mm, हे 500 मीटरचं बंडल आहे. यांची डीलरशिप तुम्हाला संकल्प शहादा यांच्याकडे आपली डीलरशिप अवेलेबल आहे. तुम्ही इथं जाऊन आपलं मटेरियल परचेस करू शकता. नेक्स्ट, मार्केटमध्ये ज्याची डिमांड होती ते आपण मार्केटमध्ये घेऊन आलेलो आहे. 75 mm पाईप, याला फ्लेक्झी पाईप म्हणतात.
किती मीटरचं?
हे 60 मीटर, 200 फूट. हा नवीन पाईप आहे, हा आपण यूज करू शकतो.